हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
मकर संक्रांतनिमित्त कंडारी गावामध्ये यावर्षी पंधरा जानेवारीला यात्रा उत्सव आहे.
तरुण मंडळांना आव्हान आहे आमच्याकडून किंवा सगळ्यांनी सहकार्य करावं.
ग्रामपंचायतीतर्फे <clears throat> साफसफाईचं नियोजन यात्रेच्या जागेमध्ये साफसफाईचं नियोजन करण्यात आलेलं आहे. जागोजागी लाईट लाईट लावण्यात आलेले आहे.
सिद्ध्यर्थ संकल्प करिष्ये.
उद्या या ठिकाणी कपिलेश्वर महादेव मंदिराची या ठिकाणी यात्रा उत्सव आहे, कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
मकर संक्रांतनिमित्त कंडारी गावामध्ये यावर्षी पंधरा जानेवारीला यात्रा उत्सव आहे. या यात्रा उत्सवानिमित्त आपण सकाळी अभिषेक पूजा के करण्यात आलेली आहे. चिरंजीवजी आणि राधा यांच्या हस्ते आपण अभिषेक केलेला आहे. संध्याकाळी आपल्या पिंडीची मिरवणूक गावातून निघेल व पंधरा तारखेला सोमवारला यात्रा उत्सव आहे. त्यानिमित्त परिसरातील सर्व लोकांनी म्हटलं म्हणजे यात्रेचा आनंद लुटावा, मंदिराचं दर्शन घ्यायला यावं, हीच आग्रहाची विनंती.
प्रथम नागरिक सरपंच म्हणून आपण आहात, कसं या ठिकाणी नियोजन झालं गावाचं?
ग्रामपंचायतीतर्फे <clears throat> साफसफाईचं नियोजन यात्रेच्या जागेमध्ये साफसफाईचं नियोजन करण्यात आलेलं आहे. जागोजागी लाईट लाईट लावण्यात आलेले आहे.
या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे का?
हो, ते ऑर्डनन्स फॅक्टरी एरियाच्या मध्ये पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
एक पोलीस पाटील या नात्याने आपण काय सांगाल, कसं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे?
गावातील यात्रेनिमित्त सर्वप्रथम तर गावकऱ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो व गावातील सगळे ज्येष्ठ तरुण मु मुलांना किंवा तरुण मित्रांना सर्वांना कडकडीची विनंती आहे की जे आपल्या गावात आलेले दोन पैसे कमवायला जे गिराक लोक येतात किंवा आपले दुकानवाले असतील ते असतील, सगळ्यांची एक काळजी घेऊन कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्या घ्यावी गावकऱ्यांनी व तरुण मंडळांना आव्हान आहे आमच्याकडून किंवा सगळ्यांनी सहकार्य करावं व पांड्यांकडे किंवा दर्शनाच्या लाईनमध्ये कोणाला काही अनुचित प्रकार घडणार नाही याच्यासाठी स्वयंसेवक म्हणून मित्र नेमण्यात येतील किंवा नेमू आपण, त्यांचे सहकार्य भेट झालेली आहे, मिटिंगही झालेली आहे किंवा आपण शांतता कमिटीची बुवा असं मिटिंग घेऊन गावात आपलं सगळं शांतता झालं पाहिजे, यात्रा व्यवस्थित पार पडली पाहिजे व कोणी आपल्या कोण्या गावातील महिलांसमोर किंवा बाहेर येणाऱ्या दर्शनासाठी कोणाच्या कानाजवळ भोंगा वागव वाजवणार नाही याची त्यांना व्यवस्थित समज देऊन यात्रा पार करण्याचं आमचं नियोजन आहे.
तर साडेचार वाजायला कपिलेश्वराच्या पिंडीची भव्य अशी मिरवणूक गावातून निघणार आहे. तरी भाविकांनी मिरवणुकीचा लाभ घ्यावा आणि सर्व तरुण मंडळ किंवा गावातील सर्व भाविकांनी यात्रा शांततेत होईल आणि युवकांनी या कपिलेश्वर ट्रस्टला साथ द्यावी, ग्रामपंचायतीने सुद्धा साथ द्यावी. तरी बजरंग दल हे आर एस एस वाले यांनी सुद्धा यात्रेमध्ये पोलिसांचा बंदोबस्त पण आहे आणि शांततेने यात्रा पार करावी.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा।
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.